दीयातले अंधेरा हा जो वाक्प्रचार आहे त्यांनी वापरलेला, तो मला आणखीन एक वेगळा राजकीय संदर्भ देऊन गेला की तो अमृतावहिनींच्या मनात आहे की नाही मला माहिती नाही, पण असं आहे की भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांना असं वाटतं की दीयातले अंधेरा आहे, म्हणजे आमच्याच बाबतीमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्येच थोडंसं दुर्लक्ष होतं देवेंद्र भाऊंकडून आणि त्याच्याबद्दल त्यांना खंत असते. त्यांना असं वाटतं की ते एकनाथ शिंदेच्या लोकांकडे लक्ष देतात, अजितदादांच्या देतात, इव्हन राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याही बाबतीमध्ये ते जास्त एक संवेदनाशीलपणाने रिस्पॉन्स देतात, त्या मानाने आपल्याला देत नाही. त्यामुळे दीयातले अंधेरा हे वाक्य भाजप कार्यकर्त्यांना असं वाटलं, अरे वहिनीने आमचं मनामधलं वाक्य वापरलं, की आम्हालाही असं वाटतं की आमच्या वाट्याला त्यांचा उजेड येत नाही.